Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्य कमल कोकडी मॅडम, तर यावेळी उपमुख्याध्यापक AN Sonawane sir, पर्यवेक्षक हरीश पाटील सर, ज्येष्ठ शिक्षक RK Patil sir उपस्थित होते. सरस्वती मातेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यानंतर दीपक प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यानंतर विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थी, जिल्हा व राज्यस्तरावर प्रावीण्य मिळविलेले विद्यार्थी, स्काउट व गाईड विद्यार्थी यांना उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विविध उपक्रमात सहभागी व यशस्वी विद्यार्थ्यांच्या या बक्षीस वितरण समारंभात असंख्य विद्यार्थ्यांनी बक्षिसे व प्रमाणपत्रे मिळविली. विद्यार्थी आपल्या अंगभूत कलागुणांचे प्रदर्शन करतात, स्पर्धेमध्ये यश मिळवितात. असे हा यशस्वी विद्यार्थ्यांच्या या यशाचे कौतुक व्हावे व त्यातून इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हे प्रेरणादायी असतात, असे मत प्राचार्य कमल कोकडी मॅडम यांनी अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केले. उपमुख्याध्यापक AN Sonawane sir यांनी शाळेत वर्षभर राबविलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा लेखाजोखा सादर करत शाळेच्या होणाऱ्या यशस्वी वाटचालीत विद्यार्थी, पालक व शिक्षक यांचा सिंहाचा वाटा आहे असे सांगितले. यापुढेही शाळेच्या माध्यमातून नवनवीन तसेच अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबविण्याचा मानस व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आभार प्रदर्शन अशोक रजाडे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन Archana Birari madam, Prashant Patil sir, Kiran Chaudhari sir, Vaishali Patil madam यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी परिश्रम घेतले.
या शाळेचं जे नावलौकिक उंच कीर्ती नेणारे विद्यार्थी, ज्यांनी राज्यस्तरावर आपल्याला शाळेला नेऊन ठेवलेलं आहे, विभाग स्तरावर त्यांनी भरघोस यश मिळवलेलं आहे, असे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा जिंकणारे सर्व विद्यार्थ्यांनी
विद्यार्थ्यांना प्रोत्साहनसुद्धा दिलं जात असतं. विद्यार्थी मित्रांनो, 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये आपण शालेय स्तरावर, तालुका स्तरावर, विभाग स्तरावर, राज्य स्तरावर जे विविध कार्यक्रम आपण घेतले किंवा आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, या सर्व विद्यार्थ्यांची यशाची पावती म्हणजे हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम.
हो, दरवर्षी आपल्या शाळेत वार्षिक बक्षीस वितरण समारोह आयोजित केला जातो. आपल्या क्रमिक पुस्तकांचा अभ्यास करण्याबरोबरच ज्या एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज असतात, त्यामध्येही विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा यासाठी वर्षभर भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.